श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर तुम्हाला मी आजचा विषय खूप वेगळा आहे आणि सगळ्यांनाच सांगेल, जर कोणाला असा प्रॉब्लेम असेल तर खरंच म्हणजे हा उपाय जो आहे तो नक्कीच करून बघा. महाराजांची सेवा करत असताना आपण घाबरू नका. तुम्हाला सांगेल, आज आपली परीक्षा जरी घेत असणार तर नक्कीच आपल्याला एक दिवस फळ मिळत असतं. आणि उपाय कोणत्या गोष्टी आहे ते मी तुम्हाला सांगत आहे की समजा आपल्या नवरा बायकोच्या रिलेशनमध्ये जर तिसरा व्यक्ती कोणी असेल त्यासाठी मी आज उपाय सांगणार आहे. एका ताईंचा मेल आलेला होता, धुळ्याच्या आहेत त्या ताई, नाव वगैरे मला सांगायला जमणार नाही, तर त्यांचा आलेला होता आणि त्यांनी मला प्रश्न विचारला होता की ताई असं असं आहे, माझ्या मिस्टरांचं बाहेर आहे, अफेअर आहे कोणासोबत, तर त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या नवऱ्याचं अफेअर असेल किंवा मग तुमचं जमत नाही, नवरा बायकोचे खूप भांडण होत असतात किंवा तुमचा नवरा तुम्हाला रिस्पेक्ट देत नाही, इज्जत देत नाही, तुमचं काही ऐकत नाही, मान सन्मान देत नाही, ह्या गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असतील तर तुमच्यासाठी आजचा विषय आहे, आजचा व्हिडिओ आहे. दोनच असे सुंदर असे उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगेल, साधे आणि सरळ आहेत, नक्कीच करून बघा. जो आपल्या केंद्रात सांगण्यात आला तो उपाय आहे सुंदर, तर तो मी तुम्हाला सांगेल. पहिला असा आहे की बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवेल थोडासा, करता आला तर व्हिडिओ. महाराजांची आपल्या घरात मूर्ती किंवा प्रतिमा आपल्या घरी म्हणजे फोटो, मूर्ती आपल्या घरी असतं, बरोबर, प्रतिष्ठान आपल्या घरात आहे महाराजांचं, बरोबर. तर आपल्याला काय करायचंय, महाराजांना रोज पायाला उजवा पाय जो असतो महाराजांचा, उजव्या पायाचा अंगठा लक्षात घ्या, उजव्या पायाचा अंगठा जो आहे तो उजव्या पायाच्या अंगठ्याला रोज अष्टगंध लावायचा आपल्याला. महाराजांना आपण रोज आंघोळ म्हणजे स्नान केलं महाराजांचं की आपण अष्टगंध लावत असतो, बरोबर. पण आपल्याला पायाच्या अंगठ्याला लावायचं आहे, उजव्या पायाच्या अंगठ्याला, बरोबर. आज आपण अष्टगंध लावला तर तो अष्टगंध आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा मूर्ती किंवा आपले मिस्टर असू द्यात बाहेर जात असतं, आणि हा उपाय मी तुम्हाला सांगेल, जर तर आपले मिस्टर, आपले जे मिस्टर असतात ते बाहेर जात राहिले, आंघोळ वगैरे केली आणि कामावर जात असणार किंवा कुठे जात असणार, तुम्हाला माहिती की तुम्हाला डाऊट आहे किंवा असा संशय आहे की असं काहीतरी आहे म्हणून, तर तुम्ही काय करायचे, तो पायाचा गंध जो अष्ट असतो अष्टगंध, तो थोडा घ्यायचा, पाणी थोडं ओला करायचा आणि त्यांच्या कपाळी लावायचा आहे, दाबून लावायचा, तो एकदम दाबायचा कपाळी आणि लावायचा. जो आपला केंद्रातला अष्टगंध असतो तो तुम्ही चेहरा धुतला काही केला तरी तो दिवसभर आपल्या कपाळी राहत असतो. एक संरक्षण म्हणून महाराजांचं संरक्षण, महाराज स्वतः त्यांच्यासोबत जात असतात, महाराज त्यांचे विचार परिवर्तन करत असतात जो अष्टगंध आपण लावणार आहे तो.
ठीक आहे, तर याच्यासाठी आपण तो अष्टगंध लावायचा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचं संरक्षण होत असतं. ते जिथे कुठे जातात त्यांच्यासोबत महाराज जात असतात, हे लक्षात घ्या. पण त्याच्यासाठी तुम्हाला सांगेल, ह्या उपाय आपण करत असताना त्यांना डाऊट किंवा संशय येणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला सांगेल की हा जो त्यांच्या त्यांना आधी लावायचा आहे, नंतर तो अष्टगंध जर राहिला आपल्या हातात तर आपल्या कपाळावर तसाच बोट ठेवायचा. मुलांनाही लावला आपल्या घरात तरीही चालेल. मुलं चिडचिड वगैरे करत असतील त्यासाठी तुम्ही त्यांना देखील हा उपाय करू शकतात. पण नवऱ्यासाठी हा सुंदर उपाय केंद्रातून सांगितलेला आहे, म्हणून सांगेल सगळ्यात आधी त्यांना लावा. त्यांना जर डाऊट आला किंवा मनात शंका येत असेल काही, तर आपण या प्रकारे सगळ्यांनी देखील हा अष्टगंध लावू शकतो. दुसरा उपाय सांगेल मी तुम्हाला आता. दुसरा उपाय असा आहे की विलायची जी असते बघा, पिवळी सॉरी हिरवी इलायची असते बरोबर, हिरव्या इलायची घ्यायच्या आहेत, दोन इलायची. ठीक आहे, दोन विलायची शनिवारच्या दिवशी आपल्याला घ्यायच्या आहेत. शनिवारी ह्या दोन विलायची घेतल्यानंतर आपला साडी जर तुम्ही परिधान करत असणार तर साडीला गाठ मारून ठेवायची चोवीस तास. शनिवारच्या दिवशी तुम्हाला साडीच्या पदराला गाठ मारून दोन विलायची बांधून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, ओढणी असेल तर ओढणीला तुम्ही बांधून ठेवा, नसेलच तर हात रुमाल असेल कॉटनचा त्याच्यामध्ये बांधा आणि त्या विलायची तुमच्या स्वतःच्या शरीराजवळ म्हणजे तुमच्याजवळ ठेवायचे दिवसभर शनिवारच्या दिवशी चोवीस तास. त्याच्यानंतर रविवारच्या दिवशी तुम्हाला गोड पदार्थ काय म्हणजे खीर बनवा तुम्ही. खीर बनवल्यानंतर ज्या विलायची असणार आहेत त्या तुम्हाला काय करायचं आहे, आधी आपल्या कपाळाला लावायचा आहे. आपण चांगला विचार करायचा आहे, सगळं काही चांगलं बोलायचं आहे आणि ती जी विलायची आहे त्या खीरमध्ये टाकायची आहे आपल्याला. ही खीर आपण नवरा बायको किंवा आपल्या घरातले सगळेच खाऊ शकतात, त्याबद्दल इश्यू नाही. पण हे केल्यानंतर आपला जो मान सन्मान असतो किंवा आपल्याला आपलं कोणी ऐकत नाही किंवा रिस्पेक्ट करत नाही, ह्या गोष्टी जर घरात घडत असतील तर नक्कीच हा उपाय केल्यानंतर तुम्हाला जो तुमचा मान सन्मान गेलेला असतो तो परत येण्यासाठी मदत होईल. म्हणून हे छोटेसे दोघी उपाय तुम्ही करू शकतात. नंतर परत तुम्हाला सांगेल की उपाय किंवा सेवा करत असताना तुमच्या मनात भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात आधी महाराजांचा मी जसा उपाय तुम्हाला सांगत असते अष्टगंधचा, त्याच्यात असं समजायचं की महाराज त्यांच्यासोबत आहेत, तुम्ही चिंता करायचं नाही की महाराजांना सांगायचं की महाराज तुम्हीच आहेत म्हणून महाराजांना त्यांच्यासोबत पाठवायचं आहे. हे आपण मनातला आधी सकारात्मक स्वतः विचार करायचा आहे, तेव्हाच सगळ्या गोष्टी घडत असतात. आपण जर नकारात्मक विचार किंवा किंवा काय होईल का नाही, घडेल का नाही याचा विचार आपल्याला करायचाच नाही. कारण महाराजांचा तारक मंत्र जो आहे त्याच्यात काय असतं, निशंक होई रे मना. तुम्ही जर सोपवणार आहेत महाराजांवर हे काम तर तुम्ही म्हणजे जास्त विचार करू नका.
तो अष्टगंध जो आहे तो लावत आहेत, याचा अर्थ म्हणजे महाराज त्यांच्यासोबत तुम्ही पाठवताय, हे लक्षात घ्या, संरक्षण करण्यासाठी. म्हणून बिनधास्त राहा आणि नक्कीच हा उपाय करून बघा. जो शनिवारचा उपाय मी तुम्हाला सांगितला, दोन इलायची ज्या करायच्या आहेत ह्या तुम्हाला सांगेल, या नक्कीच करून बघा सगळ्यांनी. आणि हे तुम्हाला नऊ शनिवार होतात तोपर्यंत तुम्हाला फरक जाणवेलच, एवढं मी तुम्हाला सांगेल. शनिवार नऊ होतात तोपर्यंत थोडाफार नक्कीच फरक जाणवेल. तुमचे मिस्टर जे असतात थोडा मान सन्मान ज्या गोष्टी आहेत आपल्या त्या परत येण्यास थोडी का असेना आपली सुरुवात होईल. नक्कीच हे उपाय करून बघा, एवढंच सांगेल. चला मग, श्री स्वामी समर्थ.